बीड जिल्ह्यात गेल्या आठ दिवसांपासून पावसानं धुमाकूळ घातलाय. पावसामुळे तूर, उडीद, मूग, सोयाबीन, कपाशी आणि या सगळ्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेती नुकसानीमुळे शेतकऱ्यांना अश्रू अनावर झालेत. मायबाप सरकारनं आता तरी लक्ष द्यावं अशी मागणी सध्या शेतकरी करतायत.
बाप लक्ष द्या सरकार, मायबाप सरकार, मायबाप लक्ष द्या. काय दिसतंय साहेब?
बीड जिल्ह्यामध्ये गेल्या आठ दिवसापासून पावसानं धुमाकूळ घातलाय. मात्र या पावसामुळे शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं झालेलं आहे. संपूर्ण पिकं जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत आणि शेतकरी जे आहेत ते आक्रोश करताना पाहायला मिळतात. कशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये आ-, सरकार मायबाप आम्हाला मदत करा, मदत करा असा आक्रोश जे आहे ते शेतकऱ्याकडनं केला जात आहे.
साहेब, हा पूर्ण पट्टा जो आहे तो पाण्याखाली गेलाय. आज आमची ही वेळ सरकारने आमच्या वेदना समजून घ्यावा, आमच्या भावना समजून घ्यावा. या मराठवाड्याला पूर्ण पूर्ण म्हणजे पाण्याखाली गेलेल्या क्षेत्राला नुकसान भरपाई करा साहेब, एवढीच विनंती करतो साहेब. साहेब, अंत पाहू नका आमचा, आमचा हा अंत आता संपलेला आहे. पूर्ण शेत पाण्याखाली गेले, आम्ही शिक्षण कसं करायचं? ही परिस्थिती, ही भावना, ही वेदना आमची कोणी समजून घेणार आहे की नाही? अशी परिस्थिती महायुतीचं सरकार आहे साहेब. हे अजितदादा पवार आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, यांना विनंती आहे, हा या सरकारचा अंत पाहू नका, ही काळ्या मातीचा अंत पाहू नका.
Saam TV साठी योगेश काशीद, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.